सी एम मोहिते-पाटील यांनी फलटणमध्ये भेट दिलेली आहे आणि जे अपेक्षित होतं की तुम्ही म्हणताय की हा विषय संपल, पण अजून संपताना दिसत नाही. काय ह्याच्यावर म्हणजे नक्की?
अजून दिवस शिल्लक आहे, अजून फॉर्म भरायला पंधरा दिवस शिल्लक आहे.
निंबाळकर बोलतायत, निंबाळकर बोलतायत.
विषय हे छोटे मोठे विषय पार्टी अंतर्गत संपत असतात आणि त्याची योग्य काळजी पार्टी घेते.
तुम्हाला अजून अपेक्षा संपेल.
तर मला अपेक्षा आहे संपल.
देवेंद्रजी देवेंद्रजी
मला कुठलाही वाद न ठेवता आणि कुठलाही संघर्ष न ठेवता सर्वांना बरोबर घेऊन जाण्यामध्ये माझी अपेक्षा आणि इच्छा आहे आणि त्या पद्धतीने होईल असं मला अपेक्षा.
तुम्ही सगळीकडं
देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केलाय,
देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आज आपण.
हो,
काय त्यामध्ये
काय
नाही, आता आत्ता देवेंद्रजींना या संपूर्ण मतदारसंघामधल्या त्यांना आढावा दिला की कशा पद्धतीने कुठं कुठं काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती, आपल्याला काय स्ट्रॅटेजी आखावी लागणार आहे, पक्षाची स्ट्रॅटेजी काय आहे समजून घेतली आणि निवडणुकीचा नारळ या ठिकाणी वाढवायच्या दृष्टीने त्यांच्याशी चर्चा झाली.
माढ्याची?
ज्या ज्यावेळी पुढच्या आठ दहा दिवसामध्ये महायुतीचे सर्व नेते, आपण मुख्यमंत्री साहेबांपासून देवेंद्रजींनी सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे आणि ना महायुतीच्या वतीने हा नारळ पडण्याच्या संदर्भामध्ये आजची चर्चा होती.
मतदारसंघामध्ये तुम्ही सगळ्या लोकांना भेटताय, काही काही विरोधकांना पण तुम्ही भेटताय, मात्र जे काही मोहिते-पाटील आहेत किंवा अन्य काही शिवसेनेचे मोठे पदाधिकारी आहेत, अशा लोकांची तुम्ही कधी भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करणार?
कुर्डवाडी आहे शिवाजी
टप्प्याटप्प्याने प्रत्येकाला हे भेटतंय आणि आपण म्हणतो ना की देवपूजा करायची असेल, चांगलं निशाण्यकरण चालू करायचं आहे, त्या पद्धतीने करमाळ्यापासून चालू केले, लवकर माढा संपेल आणि सर्व नेत्यांचे प्रत्येक ठिकाणच्या नेत्यांची भेट घेऊन त्यांच्या त्यांना प्रचारामध्ये सक्रिय कर आपण करूया. आणि बहुतांशी सर्व नेते मागील टेंभुर्णीला बैठक झाली होती, काल ही टेंभुर्णीमध्ये बैठक झालेली आहे. बहुतांशी सगळे पदाधिकारी सक्रिय झालेले आहेत आणि किंबहुना विरोधी पक्ष कुठेही तुम्हाला दिसणार नाही, कारण त्यांचा उमेदवार निश्चित झालेला नाही आहे. महायुतीच्या आमच्या दोन नाही दहा बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत, बूथपर्यंत आमचं नियोजन झालेलं आहे आणि आत्ता वेगवेगळ्या विकास कामांचे शुभारंभ झालेले आहेत. गावभेटी अनेक ठिकाणी जिल्हा परिषद गटावाईज आमचे मेळावे झालेले आहेत. त्यामुळं आम्ही प्रचारामधला खूप महत्त्वाच्या टप्प्यावर आम्ही पोहोचलेलो आहे.
मागे.
समोरच्याला उमे मतदारसंघ सम समजायला तोपर्यंत निवडणूक संपलेली असेल,
उमेदवारी अर्ज भरेपर्यंत सगळ्यांची नाराजी संपलेली असेल.
संपलेली असेल.
देवेंद्रजी लक्ष घालणार आहेत का? काय बोलणं झालं आहे?
नाही, देवेंद्रजी आणि संपूर्ण पक्ष भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते हे या मतदारसंघामध्ये मला सहकार्य करतायत, लक्ष घालतायत, त्याची मला प्रति शंका.
तुमचा.